आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा एकशे तिसावा भाग असेल. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज संध्याकाळी सात वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देशाला संबोधित करतील. हे संबोधन आकाशवाणीच्या सर्व वाहिन्यांवरून तसंच दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर हिंदीमध्ये प्रसारित केलं जाईल. दरम्यान प्रजासत्ताक दिनानिमित्त नवी दिल्लीच्या कर्तव्य पथावर उद्या होणाऱ्या संचलनातील सांस्कृतिक कार्यक्रमांची रंगीत तालीम काल झाली. सुमारे अडीच हजार कलाकारांनी त्यात भाग घेतला. वंदे मातरम गीताचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव हा संचलनाचा मुख्य विषय आहे. प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीस निमित्त पोलीस, अग्निशमन, गृहरक्षक दल आणि नागरी संरक्षण सुधारात्मक सेवांच्या एकूण नऊशे ब्याऐंशी कर्मचाऱ्यांना शौर्य आणि सेवा पदकं प्रदान करण्यात आली. जग अनिश्चिततेच्या टप्प्यातून जात असल्यामुळे देशातील युवकांनी कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार राहावं असं आवाहन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं. ते काल नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित राष्ट्रीय छात्र सेनेच्या शिबिरात बोलत होते. अचूक मतदार याद्या या लोकशाहीचा पाया आहेत असं मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी म्हटलंय. आज साजरा होत असलेल्या सोळाव्या राष्ट्रीय मतदार दिनाच्या पूर्वसंध्येला ते बोलत होते. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त नवी दिल्लीत निवडणूक आयोगाचा मुख्य कार्यक्रम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत होईल. यावर्षीच्या राष्ट्रीय मतदार दिनाची संकल्पना माझा भारत माझं मत अशी असून भारतीय लोकशाहीच्या केंद्रस्थानी नागरिक हे यंदाच्या दिनाचं ब्रीदवाक्य आहे. या सोहळ्यादरम्यान राष्ट्रपती नव्याने नोंदणी केलेल्या युवा मतदारांना मतदार छायाचित्र ओळखपत्र प्रदान करतील. श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या साडेतीनशेव्या हौतात्म्य वर्षानिमित्त नांदेड इथे आयोजित हिंद दी चादर या सोहळ्यात आज केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा उपस्थित राहतील. या कार्यक्रमानिमित्त बावन्न एकर परिसरात व्यवस्था करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.